श्री स्वामी समर्थ तुम्हाला सर्वांचं माझ्या चॅनल मध्ये मनापासून स्वागत आहे तर बघा निमित्त आपल्याला काही विशेष सेवा सुद्धा करायची आहे मी तुम्हाला सांगितलं एकवीस दिवसाचं स्वामी चरित्र सारामृताचं पारायण आपल्याला करायचं आहे आता त्याचबरोबर ज्यांना कोणाला ती सेवा जमणार नाही त्यासाठी तुम्हाला अगदी पाच मिनिटाची ही सेवा तुम्हाला करायची आहे त्यामध्ये तुम्हाला गुरुचरित्राती एक अध्याय वाचायचा आहे तर तो अध्याय कोणता आहे त्याचबरोबर एक श्लोक सुद्धा आहे तो सुद्धा तुम्हाला वाचायचा आहे तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका तर बघा या काळामध्ये आपण काही सेवा करत असतो त्या सेवा फलदायी ठरतच असतात तुमची जी काही इच्छा आहे अगदी जी काही मनोकामना आहे ती तुम्ही या दिवसांमध्ये मागितली आणि सेवा जर केली तर तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण होतच असते श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांना कधीही एकट सोडत नाही तर आपल्याला या काळामध्ये गुरुचरित्र पारायण देखील आपल्याला करायचं आहे तसेच आणखी देखील आपल्याला सेवा जी आहे ते सुद्धा करायची आहे प्रत्येकाला वाटतं की गुरुचरित्र पारायण करावे पण इच्छा तर असते पण गुरुचरित्र पारायणाचे काही नियम असतात ते बघूनच आपण ते पारायण करत नाही किंवा घरामध्ये लहान बाळ आहे वर्किंग आहात भरपूर काही अडचणी अडथळे संकट येत असतात आणि आपल्याला ते पारायण करता येत नाही आपण सर्वांनाच माहिती आहे की जर आपण हे पारायण केले तर आपल्याला कधीच कसलीच नाही जो करना तो, तो काही सेवा करतो ती फलदायी ठरते त्याची इच्छित फलप्राप्ती देखील आपल्याला मिळत असते तर आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य नसेल तर आपल्याला गुरुचरित्रातील एक अध्याय रोज वाचायचा आहे गुरुपौर्णिमेपर्यंत आपल्याला एक हा एक अध्याय रोज वाचायचा आहे आणि ज्यांना हा अध्याय सुद्धा वाचणे शक्य नसेल तर त्यांनी फक्त एक श्लोक देखील सांगणार आहे तो सुद्धा तुम्हाला वाचायचा अगदी पाच मिनिटं लागतील हा श्लोक म्हणण्यासाठी तुम्ही हा श्लोक किंवा मग हा अध्याय जरी पठन केला तरी पण तुम्हाला गुरुचैत्र पारायण करण्याचे पूर्ण फळ हे आहे ते नक्कीच मिळेल तर कोणता आहे तो अध्याय तसे श्लोक कोणता आहे तर बघा आता भरपूर जणांना वाटेल कि आपन हाँ कदी -कदी की आपण हा एक अध्याय वाचल्याने नक्कीच आपले काम होतील का आपल्या इच्छा पूर्ण होतील का तर कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात असं वाटतं की खरंच देव आहे का इथपर्यंत शंका येतात पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते विश्वास ठेवा इथूनच स्वामी लीला जे आहे ते सुरू होते इथूनच खेळ सुरू होतो फक्त विश्वास तुटू तु तु देऊ नका आई बाळाला हवेत फिरवते काही क्षण ते हवेतच असत पण ते हसत कारण त्याला विश्वास असतो की कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा कधी कधी वाटतं की हे कसं होईल हे शक्य आहे का पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कृतीवर शक्य आणि अशक्य ठरवतात पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही स्वामी देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे मग हे जे, जे काही आपल्याला सेवा करायचे आहेत ते तुम्ही संकल्पयुक्त सुद्धा करू शकता किंवा मग संकल्प न घेता सुद्धा ह्या सेवा तुम्ही करू शकता त्याचे फळ जे निश्चितच तुम्हाला मिळणार आहे आता आपण सर्वांना गुरुचरित्रातील नववा अध्याय पठन करायचा आहे आता नववा अध्याय जास्त मोठा देखील नाही आणि तो अध्याय तुम्ही सहज पठन करू शकतात तुम्हाला अगदी रोज हा अध्याय जो आहे तो पठन करायचा आहे तुम्ही आजपासून सुद्धा या सेवेला सुरुवात केली तरी सुद्धा चालेल त्याचबरोबर आता हा अध्याय आपल्याला कधी पठन करायचा तर तुम्ही सकाळी किंवा मग संध्याकाळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा अध्याय पठन करू शकतात फक्त दुपारी बारा ते साडे बारा या वेळेमध्ये आपल्याला हा अध्याय पठन करायचा नाही कारण ही जी वेळ आहे ते जा तो सोडून दिवसभरामध्ये कधीही अध्याय आपण पठन करू शकतो हा अध्याय पठन करण्यासाठी काही नियम पाळायचे का तर पूर्णपणे मांसाहार जो आहे तो आपल्याला वर्ज्य करायचा आहे कुठलीही सेवा करताना हा एक नियम सर्वांनाच लागू होतो पारायण आपण आपण जेव्हा करतो तेव्हा जेवणाचे नियम देखील पाळत असतो यामध्ये तुम्हाला जेवणाचे नियम जे आहे ते पाळायचे नाही गुरुचैत्र पारायण आपण जेव्हा करतो तेव्हा जेवणाचे नियम देखील पाळत असतो यामध्ये तुम्ही जेवणाचे नियम पाळले नाही तरी देखील चालेल फक्त मांसाहार हा आपण वर्ज करायचा आहे तसेच अपशब्द देखील कोणाला बोलायचे नाही तसेच मध्येच मासिक धर्म विटाळ सुतक आले तर तेव्हा ही सेवा आपल्याला करायची नाही हा अध्याय आपल्याला पठन करायचं नाही तुम्ही हा अध्याय श्रवण केला तर चालेल पण तुम्हाला पठन करायचं नाही त्याचबरोबर आता हा अध्याय ज्यांना पठन करणे शक्य नाही त्यांनी एक श्लोकी गुरुचरित्र हे पठन करायचे आहे तर एक श्लोकी गुरुचरित्र जास्त मोठं नाही त्यामध्ये फक्त एक श्लोक आहे तो एक श्लोक आपल्याला रोज अकरा वेळा म्हणायचा आहे अगदी तुम्ही दिवसभरात कधी हा श्लोक अकरा वेळा म्हटला तर दत्त महाराजांचा स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद हा तुम्हाला नक्कीच मिळेल तो श्लोक असा आहे की दत्तांचा अवतार हा कलियुगी श्री पाद पिठापुरी त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती कारंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला भिल्लवर्तची संगमा तेथुनी मठ गाणगापुरी वसेवारी दिनांच्या श्रमा हा श्लोक आपल्याला वेळा म्हणायचा आहे पूर्ण श्रद्धेने आपण हा श्लोक म्हणायचा आहे अगदी तुम्हाला जास्त वेळ सुद्धा लागणार नाही शक्य असेल तर तुम्ही जास्त वेळा देखील हा श्लोक म्हणू शकतात एकशे आठ वेळा देखील हा श्लोक तुम्ही म्हणू शकतात कारण गुरुचैत्र पारायण जर तुम्हाला करणे शक्य नसेल तर तुम्ही या सेवा नक्कीच करा आणि ही सर्वांसाठी सुवर्ण संधी आहे ही तुम्ही तुम्ही सोडू नका म्हणणार तेव्हा तुम्हाला देवांपुढे बसायचा आहे शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हा श्लोक आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे हा अध्याय आणि श्लोक पठन केल्याने खरंच संकट येणार नाही का तर असे नाही वेड काळ हे कोणासाठी थांबत नाही आणि कोणालाही थांबवता येत नाही भोग जे आहे ते भोगूनच आपल्याला संपावे लागतात भक्ती केल्याने संकट येणार नाही असं सुद्धा नाही पण भक्ती करून संकटांचा वेग मात्र नक्कीच कमी करता येतो जसं की जिथे हात जाणार होता तिथे मात्र बोटांवर निभवलं आपली श्रद्धा आणि विश्वास अटूट असला पाहिजे तुम्ही जी काही सेवा, सेवा, सेवा करा आपल्याला त्याचे फळ हे मिळणारच आहे आणि जर आपल्याला कधी कधी भेटलं नाही तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण झाली नाही तरी सुद्धा तुम्हाला स्वामींवर रागवायचं नाही कारण कदाचित स्वामी माऊलींना तुम्हाला त्यापेक्षा काही जास्त द्यायचं आहे किंवा तुम्ही जे काही मागताय ते पुढे जाऊन तुमच्यासाठी जा चांगलं नसेल म्हणून कदाचित ते तुम्हाला भेटत नसेल त्यामुळे आपली फक्त श्रद्धा ही महत्वाची आहे आणि सेवा ही महत्वाचं आहे जेव्हा आपले प्रारब्ध पूर्ण होतील तेव्हा आपण जे, ते जे काही सेवा करू त्याचे फळ हे आपल्याला मिळणारच आहे तर यासाठी तुम्हाला जे जमेल ते सेवा तुम्ही करू शकतात हा तुम्ही याचे पारायण एकवीस पारायण सुद्धा करू शकतात जप सुद्धा तुम्ही करू शकतात त्याचबरोबर अकरा वेळा तारक मंत्र म्हणण्याचा सुद्धा तुम्ही सेवा करू शकतात किंवा मंग एक अध्याय गुरुचरित्रातील नववा अध्याय वाचण्याचा संकल्प करून सुद्धा तुम्ही सेवा करू शकतात ज्यांना कुणाला ह्या सर्व सेवा सुद्धा जमणार नाही त्यांनी फक्त एक श्लोक की गुरुचैत्र हा श्लोक जो आहे तो तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे एवढी जरी तुम्ही सेवा केली मनाने तर नक्कीच तुमच्या जी काही इच्छा आहे मनोकामना आहे ते नक्कीच स्वामी महाराज पूर्ण करतील व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत श्री स्वामी समर्थ